चित्रपटाच्या मार्केटिंगसाठी प्रत्येक निर्माता प्रीमियर शो ठेवत असतो. आता आपल्याला प्रीमियरला कोण कलाकार येत आहेत हे टीव्हीवर किंवा युट्यूबवर पाहायलाच मिळत असतं, पण आधी तसं नव्हतं. dev anand यांचा एक असा चित्रपट आहे ज्यात ऑस्करसाठी पाठवलेल्या मदर इंडिया या चित्रपटाचा प्रीमियर शूट करून दाखवण्यात आलाय आणि त्यावेळी कोण कोण कलाकार आले होते आणि प्रीमियरचा सोहळा कसा पार पडला हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आणि तो चित्रपट कुठला आहे हेही जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट पडद्यामागची या सदरात मी नयन सप्रे आपलं खूप खूप स्वागत करतो. रसिक हो, dev anand यांच्या त्या चित्रपटाचं नाव होतं काला बाजार. या चित्रपटाचं एक वैशिष्ट्य होतं. या चित्रपटात dev anand यांचे भाऊ गोल्डी हे दिग्दर्शन आणि स्टोरी रायटिंग सोबतच अभिनयही करत होते आणि याचबरोबर dev anand यांचे मोठे भाऊ चेतन आनंद सुद्धा या चित्रपटात अभिनय करत होते. एकाच वेळी तीनही सख्खे भाऊ एकाच चित्रपटात काम करणं हे एकदाच घडलं. त्याऐवजी दुसऱ्या कुठल्याही चित्रपटात या तिघही भावांनी परत एकत्र काम कधीच केलं नाही. आताच्या घडीला आपल्याकडे मल्टिप्लेक्स आहेत, पण भारतात असाही एक काळ होता ज्यावेळी सिंगल स्क्रीन असायच्या आणि त्या सिंगल स्क्रीनला जेव्हा नवीन चित्रपट रिलीज व्हायचा तेव्हा ब्लॅकमध्ये तिकीटं विकली जायची आणि याच काळ्या बाजारावर लोकांची घरं चालत असत. चित्रपट जर सुपरहिट असेल तर ब्लॅक करणारे हे तिकीटं आधीच काढून घेत आणि चित्रपटागृहाबाहेर ते चढ्या भावाने विकत असत. जर आपल्याला चित्रपट पाहायचा असेल तर त्यावेळी ब्लॅकमध्येच तिकीट विकत घ्यावं लागत असे. काला बाजार या चित्रपटाचं कथानकही अशाच एका व्यक्तीवर अवलंबून होतं. कुठलाही व्यक्ती काळा बाजार करण्यासाठी प्रवृत्त का होतो आणि त्याचा परिणाम काय होतो हे या चित्रपटात दाखवण्यात आलं होतं. dev anand यांचे भाऊ गोल्डी यांनी या चित्रपटात दाखवण्यासाठी एकोणीसशे सत्तावन्न साली रिलीज झालेल्या मदर इंडिया या चित्रपटाचा प्रीमियर शूट करून ठेवला होता. भारताच्या इतिहासात पहिल्यांदा एका चित्रपटाचा खरा प्रीमियर दुसऱ्या चित्रपटात दाखवण्यात आला होता. मुंबईच्या लिबर्टी सिनेमामध्ये याचा प्रीमियर ठेवण्यात आला होता आणि त्या प्रीमियरला अनेक कलाकार आले होते. या प्रीमियरला आपल्याला लता मंगेशकर दिसतील, नरगिस दिसतील, राजेंद्र कुमार, किशोर कुमार, दिग्दर्शक सोहराब मोदी आणि स्वतः चित्रपटाचे दिग्दर्शक मेहबूब खान हे सुद्धा दिसतील. इथे आपण एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आज चित्रपटाचा प्रीमियर आपल्याला मोबाईलवर किंवा टीव्हीवर आपण पाहू शकतो, पण त्या काळी होणाऱ्या प्रीमियरचे फक्त काही फोटोज जुन्या मॅगझिनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळेच हा व्हिडिओ कुणाकडेच उपलब्ध नसतो. म्हणूनच त्या काळचा हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्वाचा आहे.
खरं तर चित्रपटाच्या प्रीमियरला इतके कलाकार नसतात, पण जेव्हा मेहबूब खान यांचा मदर इंडिया हा चित्रपट पूर्ण झाला तेव्हा त्यांना चित्रपटासाठी डिस्ट्रीब्युटर मिळत नव्हते. डिस्ट्रीब्युटर म्हणत होते की या चित्रपटात कुठलाही हिरो नाहीये, फक्त नरगिस यांच्या नावावर हा चित्रपट चालणार नाही. डिस्ट्रीब्युटर्सनी केलेलं हे विधान मेहबूब खान यांना आवडलं नाही. ते या विधानावर एवढे चिडले की त्यांनी स्वतःची डिस्ट्रीब्युशन कंपनी सुरू केली आणि त्यांनीच मदर इंडियाचा प्रीमियर आयोजित केला होता. आणि नंतर चित्रपट किती चालला हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. जर तुम्ही काला बाजार हा चित्रपट पाहिला नसेल तर पहा आणि कमेंटमध्ये आम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा loksatta ऑनलाईनला आणि पाहायला विसरू नका गोष्ट पडद्यामागची.